त्यानंतर संयोजक मंडळी या ठिकाणी विश्वनाथ अण्णा गुरुजी केंद्रे व दशरथ अण्णा हे आपलं पहिला, दुसरा, तिसरा नंबर काढणार आहे. सर्वांनी समोर या. सर्वजण जे जे स्पर्धेत सहभागी होते सर्वांनी समोर या. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत होऊन जाऊ द्या. आता वेळ आली आहे पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक काढायची. कुणाचा नाही बरं पहिला क्रमांक? पहिला क्रमांक कोण आहे सांगू का? पहिला क्रमांक आलेला आहे. जोरदार टाळ्या होत जाऊ द्या. सांगू का पहिला क्रमांक कोण आहे? सांगू का? जोरदार टाळ्या होऊ द्या. मंडळाच्या वतीनं पहिला क्रमांक घोषित करतो. सर्व या ठिकाणी बसलेल्या मान्यवरांनी पहिला क्रमांक काढलाय. हे जे समोर थांबले ते सगळा पहिला नंबर. जोरदार टाळ्या होऊ द्या. सर्वांना मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पारितोषिक देण्यात येणार आहे. तरी मी विश्वनाथ अण्णा गुरुजी केंद्रे, दशरथ अण्णा, आमचे अध्यक्ष गोविंद केंद्रे, सचिन केंद्रे यांना विनंती करतो त्यांनी सर्व स्पर्धकांना बक्षीस वितरित करावं.
हॅलो हॅलो हॅलो. या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व स्पर्धकांनी जागेवर थांबून घ्यायचे. मान्यवरांसोबत एक फोटो होईल आणि त्यानंतर तुमची सुट्टी होईल. सर्व मायबाप जनता या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं गणेश मंडळाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. सर्वांच्या सहमतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. सर्व स्पर्धक थांबा, एक फोटो होईल आणि त्यानंतर सुट्टी होईल.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा तस्मै श्री गुरुवे नमः. हे भगवान देवता हम लेके बद्रीनाथ पंडित सर हम बने.
आशीर्वादानं, सर्वांच्या सहकार्यानं हा अतिशय उत्साहकारक कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो व सर्वांची या ठिकाणी रजा घेतो.